I B seven news, आवाज नव्या युगाची.
भीम जयंती निमित्त विदर्भ स्तरीय गीत गायन स्पर्धा संपन्न. नाचणगाव, वर्धा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाचणगाव येथे विदर्भ स्तरीय बुद्ध भीम गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आली. भीम जयंती उत्सव समिती, नाचणगाव ता देवळी यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कलाकारांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा असा स्पर्धा आयोजित करण्यामागे उदात्त उद्देश होता. बुद्ध भीम गीतातून स्पर्धेत विदर्भातील दीडशे गायक स्पर्धकांनी भाग घेतला. या सर्व स्पर्धकांची ऑडिओ टेस्ट घेण्यात आली. यातून पंधरा स्पर्धकांची निवड झाली आहे. या स्पर्धेत सलोनी उके यांनी पहिल्या क्रमांकाचे पंधरा हजार रुपयांचे बक्षीस पटकावले, तर श्याम शिंदे यांनी दुसरे अकरा हजार रुपयांचे, सुरेंद्र डोंगरे, हिंगणघाट, तिसरे नऊ हजार रुपये, वासुदेव दांडेकर, कळंब, सात हजार रुपये, पाचवे विशाखा खोब्रागडे, यवतमाळ, पाच हजार रुपये, संतोष तायडे, रसुलाबाद यांनी तीन हजार रुपयांचे बक्षीस पटकावले, तर आशिष कैथवाल, तुषार खगारे, किरण ताकतोडे यांनी प्रत्येकी दोन हजार रुपयांचे प्रोत्साहनपर बक्षिसे मिळविली. भीमोदय वाचनालय परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ही स्पर्धा घेण्यात आली. डॉक्टर प्रभाकर घोडेस्वार स्पर्धेचे मार्गदर्शक होते. भीमोदय वाचनालय आणि उत्सव समितीच्या समस्त पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. राजेश राऊत, देवळी तालुका प्रतिनिधी, I B seven news.